आरती, बोल ना वहिनी, जरा इकडे ये. काय झालं वहिनी? ये ना, ये बस. हल्ली तुझं अभ्यासातलं लक्ष कमी होत चाललंय. तुझ्या दादाने विचारलं तर मी काय सांगू? फक्त गणितातच कमी मार्क मिळालेत, इतर सगळ्या विषयात चांगले मार्क्स आहेत. ठीक आहे, मग त्यासाठी वेगळी ट्युशन लावायची का? हो चालेल वहिनी. अच्छा ठीक आहे. आधीच सांगितलं असतं तर केव्हाच क्लास लावला असता. त्यासाठी खूप पैसे लागतील. असं काही नाहीये, क्लाससाठी टीचर लवकरच शोधेन. ओके वहिनी, मी तुझ्या क्लाससाठी टीचर शोधतीये ना. ओके, नीट अभ्यास कर. हो अच्छा, चल वहिनी.
ट्युशन टीचर हवा आहे, फोन करून पाहतो. हं.
हं? हे काय नवीन नंबर वाटतोय? हॅलो, कोण बोलतंय?
हां मॅडम, माझं नाव अभिषेक. ट्युशन टीचर पाहिजे म्हणून मी पेपरमध्ये वाचलं होतं, म्हणून फोन केला आहे मॅडम मी.
ओ अच्छा, हा बोला. बरं, तुमचं क्वालिफिकेशन काय आहे?
हो मॅडम, माझं बी एड झालेलं आहे.
ओके, तुम्ही बी एड केलं आहे का?
हो.
ठीक आहे, मी पत्ता सांगते, लिहून घ्या.
हो बोला मॅडम. एक मिनिट हा, नोट करून घेतो. मॅडम, मी तुम्हाला समोरासमोर येऊन भेटतो, त्यानंतर मग आपण पुढचं ठरवूया.
ठीक आहे, येताना तुम्ही सर्टिफिकेट्स घेऊन या.
हो जरूर मॅडम. हां मॅम, मी तुम्हाला केव्हा भेटायला येऊ शकतो?
आताही तुम्ही येऊ शकता, मी घरीच आहे. येणार असाल तर आधी एक कॉल करा.
ओके मॅम, मी एका तासामध्ये येतो मॅम.
अच्छा ओके.
हां मॅडम, तुम्ही अजून ॲड्रेस सांगितला नाहीत.
हो ठीक आहे, पत्ता लिहून घ्या.
हां ठीक आहे मॅडम, बोला ना.
Number three five one
Three five one हां
K K N N second street, Haryana.
हां okay. हां, हरियाणा.
लिहिलं ना?
हो केलं आहे मॅडम.
Okay, bye. Hello, कोण बोलतंय?
हां हॅलो, माझं नाव दिवाकर आहे. पेपरमध्ये ट्युशन टीचर पाहिजे म्हणून ॲड पाहिली आहे, त्यामुळे मी फोन केला आहे मॅडम.
ओके ओके.
तुमच्या रिकव्हरबद्दल बोलू शकतो का?
जरा तुमचं क्वालिफिकेशन सांगा ना.
माझं बी एड झालं आहे मॅडम.
अच्छा, बी एड केलं आहे.
हो हो मॅडम.
अच्छा, मी पत्ता सांगते, येण्यापूर्वी एक फोन करा तेवढा.
हां ठीक आहे मॅडम, thank you. लगेच येतो मी.
सॅलरीविषयी नंतर बोलूयात, चालेल ना?
हां ठीक आहे, मी तुम्हाला कधी येऊन देऊ शकतो मॅडम?
तुम्ही कधीही येऊ शकता, मी घरीच असते.
हां ठीक आहे मॅडम, मी जवळ आलो की तुम्हाला फोन करतो.
ओके ओके सर, या.
Thank you madam.